नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज तुम्ही सांगा तारीख किती आहे, तर मी तर दररोज सांगत असतो तारीख किती. तर आज तारीख आहे नऊ जुलै. नऊ जुलै आज तारीख असताना आतापर्यंत मराठवाड्याच्या पाच जिल्ह्यामध्ये अजून अंदाज अधुरा झालेला आहे, तो म्हणजे तोडकर यांचा. डेली दररोज अंदाज देत होते की चोवीस तारखेला पूर्ण मराठवाड्यासह व्याप्तीसह पाऊस पडन, तीस तारखेला एकतीस तीस तारखेला एक जुलैला पण व्याप्तीसह पाऊस पडन, सत्तावीस अठ्ठावीसला पण व्याप्तीसह पाऊस पडल, हे त्यांचे अंदाज होते. पण आज नऊ जुलै आहे, म्हणजे अजूनही व्याप्तीसह पाऊस पडलेला नाही. आणि आपण दहा जूनपासून सांगत होतो की मराठवाड्यामध्ये आता पाऊसमान कमी होणार आहे, तो विदर्भाकडे पाऊसमान वाढणार आहे, हे आपले अंदाज होते. ते शेतकऱ्यांनी सुद्धा आपल्या पाहिलेले आहेत. आणि आपण सांगत होतो की त्यानंतर मात्र पाऊस तुरळकच ठिकाणी मराठवाड्यामध्ये राहील आणि विदर्भ मात्र विदर्भातला मात्र पाऊसमान वाढणार, आपले अंदाज होते. आणि आजची तुम्ही हेडिंग पहा माझी माझी तर प पंधरा जुलै ते वीस जुलै या कालावधीमध्ये परभणी, बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये सर्वदूर पाऊस पडण्याची शक्यता आहे. जर पाऊस जर नाही पडला, हा पाऊस सर्वदूर व्यापक पाऊस, भलेही तो पाऊस पेरणीसारखा पाऊस म्हणजे का असा पूर परिस्थितीसारखा पाऊस नाही सांगित सांगितलेला मी, तो आपल्या शेतकऱ्यांसाठी पेरणी करण्याकरता पाऊस पडणार आहे, तो पाऊस तितका पाऊस पडण्याची शक्यता आपण वर्तवलेली आहे. आणि तो जर अंदाज चुकला तर तोडकरनी माझा अंदाजावर व्हिडिओ बनवावा, डायरेक्ट बनवावा, त्याच्याबद्दल काहीच हे संशय हे नाही. पण तोडकर यांचे अंदाज अंदाज हे त्यांना बरोबर येत नाहीत आणि प्रत्येक गोष्ट म्हणजे प्रत्येक बोलणं मात्र त्यांचं तोडमोड करून असतं. हे मी तुम्हाला प्रत्यक्षाने दाखवतो. तुम्ही कुठ आमचा अंदाज असू द्या किंवा कोणाचाही अंदाज असू द्या, अंदाज पहा बघताना तुम्ही लक्षपूर्वक बघत जा, माझा असेल किंवा कोणाचाही अंदाज असेल. अजून आमच्या भागामध्ये पहा पूर्णतः अजून पाऊस नाही जास्त, मोकळी माती अजून चिखल तर झालेलाच नाही वीस पंचवीस दिवसापासून, फक्त धन जिथे आहेत अशी परिस्थिती आहे आणि भरपूर प्रमाणामध्ये पाऊस नाही, पण ते डेली दररोज पाऊस सांगतात. आणि मागच्या एका व्हिडिओमध्ये पाहिलं, त्यांनी सांगितलं की माझा थोडक्यात अंदाज चुकला, म्हणजे तोडकरचा बरं, थोडक्यात थोडक्यात दहा अंदाजापैकी एक अंदाज थोडक्यात ॲक्सिड थोडक्यात चुकला असं त्यांचं म्हणणं आहे. ती सुद्धा तुम्हाला मी क्लिप दाखवणार आहे. आणि अंदाजामध्ये ते प्रत्यक्ष अंदाजामध्ये बोलण्यामध्ये मात्र घुमाघुमी असते. पुढं समोर लॅपटॉप असतो, वाऱ्याची दिशा, वारे बंद झाले की पाऊस येणार. मग सध्या वारे एकदम कमी वारे आहेत का या जिल्ह्यामध्ये पाऊस येत नाही?
किंबहुना काही शेतकऱ्यांचे असे पण कमेंट आहेत की वारे बंद झाले आहेत, आता पाऊस येईना, तर ते सांगतात पुन्हा वाऱ्यावर अवलंबून नाही पाऊस, वाऱ्यावर अवलंबून नाही पावसाचं. म्हणजे आम्हाला माहीत आहे की हे पूर्णतः एक तर पूर्ण वाऱ्यावर अवलंबून नसते किंवा हे असणे, पण तुम्ही सांगत असतात ना प्रत्यक्ष वाऱ्याची मायक्रोन थेंबाची जाडी, हे तुमचे शब्द जे असतात हे फक्त दिशाभूल करण्यासाठी आहेत शेतकऱ्यांना दिशाभूल. आणि विदर्भामध्ये सतत पाऊस पडत आहे हे आमचे पण अंदाज आहेत. विदर्भामध्ये विदर्भ जालन्यापासून जालना, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, नांदेड ह्या भागापासून सतत जोरदार स्वरूपाचे पाऊस पडत आहे. त्यामध्ये त्या शेतकऱ्यांना वापसा पण नाही. विदर्भ, अमरावती, विदर्भातला भाग अमरावती, नागपूर विभागामध्ये तसेच नाशिक विभागामध्ये ह्या शेतकऱ्यांना वापसा पण नाही आहे आणि पुढे वापसा केव्हा होईल हे तुम्ही सुद्धा सांगू शकत नाहीत. ही ही परिस्थिती झालेली आहे सध्या शेतकऱ्याची. नाशिक विभागामध्ये तेच परिस्थिती आहे. पुणे विभागाचा सोलापूर जिल्हा सोडला तर तीच परिस्थिती आहे. खूप पाऊस आहे, त्यामध्ये शेतकरी पावसाने वैतागलेत, तिथलचे धनं पिवळे पडलेले आहेत. आणि ह्या चार पाच जिल्ह्यामध्ये मराठवाड्याच्या पाऊसमान कमी झालेला आहे. इथलचा पावसामध्ये दर दिवस तारीख पे तारीख तारीख येत आहे आणि तारीख पे तारीख नाही अब बारिश होगी ही सुद्धा तुमचा अंदाज होता. पाऊस आला नाही. मी शेतकऱ्यांना सतत सांगत होतो की पाऊस येणार नाही, हा पाऊस अत्यंत म्हणजे पाऊस येणार नाही असा शब्द नव्हता, पाऊस पडणार पण सर्वदूर पावसाची व्यापकता नाही ह्या जिल्ह्यामध्ये. पूर्णतः ट्रफ रेखा जी आहे त्यामध्ये विदर्भापासून उत्तरेकडे मध्य प्रदेश, उत्तर भारताकडे सरकलेली आहे, त्यामुळे ह्या भागामध्ये पाऊस नाही किंबहुना ह्या भागामध्ये पावसाची शक्यता तुरळक ठिकाणीच आहे आपले असे अंदाज होते. पण तोडकर यांचे अंदाज सतत होते की पाऊस जोरदार स्वरूपात पडणार, इथं सर्वदूर व्यापक पडणार. आणि त्यांचे असे ते असं म्हणतात की परत आता ह्या भागामध्ये ह्या जिल्ह्यामध्ये जे असे पाच जिल्हे आहेत त्यामध्ये परभणी, बीड, लातूर, धाराशिव, आता ह्या दोन तीन दिवसामध्ये पाच जिल्हे राहिले तर ह्याच्या अगोदर दोन तीन जिल्हेसुद्धा ह्याच्यामध्ये वाढ झालेली होती, पण ह्या चार पाच दिवसामध्ये दोन तीन जिल्हे कटलेले आहेत. त्यामध्ये पावसापासून पाऊस त्या जिल्ह्यामध्ये झाल्या झाल्यामुळे त्यामध्ये जालन्याचा द उत्तरेकडचा भाग, त्याचबरोबर परभणीचा उत्तरेकडचा भाग आणि नांदेड जिल्हा हे जिल्हे जे आहेत आणि हिंगोली जिल्हे ह्या जिल्हे थोडेफार कटले आहेत ह्या पाच सहा दिवसापासून. ह्या पाच सहा दिवसामध्ये म्हणजे तीस तारखेपासून ती ह्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडल्या पडल्यामुळे पण अजून उर्वरित जो भाग आहे त्यामध्ये ह्या जिल्ह्यामध्ये अजून पाऊस नाही आहे. त्यामध्ये पाच जिल्ह्यामध्ये सोला सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, परभणी या जिल्ह्यामध्ये अजून सर्वदूर स्वरूपामध्ये पाऊस नाही. तर त्यांनी सांगितलं की म्हणजे नऊ आणि दहा तारखेला वारे जे आहेत वारे ऐंशी किलोमीटर तासी ऐंशी ते एकशे वीस किलोमीटर ताशी पर वेगाने इथे वारे जोरदार वाहणार आहेत.
असं त्या भूभागसुद्धा दाखवतो तुम्हाला, व्हिडिओसुद्धा दाखवतो त्यामध्ये.
भागामध्ये ऐंशी, एकशे दहा, एकशे वीस, कधी कधी तर खूप जास्त स्पीडने हे जे काही वारे किलोमीटर पर हाऊसने वाहतात. त्यामुळे ह्या मधल्या मैदानी पट्ट्यामध्ये पर्जन्य छायेचा रडार बनला जातोय. त्यामध्ये बीडचा देखील समावेश आहे.
ऐंशी ते एकशे वीस प्रति तास वेगाने वारे किंवा त्याच्यापेक्षाही जास्त वेगाने वारे सध्या कुठेच नाहीत आणि ह्या एका पंधरा वीस दिवसापूर्वीसुद्धा नव्हते. कुठला मॅप असेल त्यांचा तर असो त्यांना माहीत आहे, पण ऐंशी ता ऐंशी किलोमीटर ऐंशीपेक्षा जास्त एकशे वीस पे एकशे वीसपर्यंत किंवा त्याच्यापेक्षाही जास्त जर वारे जर वाहत असतील तर त्यामध्ये ऊस जे दिसत आहे तुम्हाला ऊस हे तर पावसामध्ये ऊससुद्धा उभे राहत नाहीत, ऊससुद्धा पडून जातात. ऐंशी किलोमीटर ऐंशी किलोमीटर म्हणजे काय वेग कमी झालेला नाही, पण ते ऐंशीपेक्षाही जास्त म्हणतात किंबहुना वीस एकशे वीसपेक्षाही जास्त म्हणतात. त्यांना पूर्णतः अभ्यास नाही ह्याच्यामध्ये. एवढे वारे लो प्रेशर आहे. लो प्रेशरमध्ये सध्या जर पाहिलं तर तीस ते चाळीस किलोमीटरपर्यंत वारे असतात ह्या लो प्रेशरमध्ये आहे सध्या सुद्धा काल परवाच्या लो प्रेशरमध्ये, पण ऐंशी आणि एकशे वीसच्यापेक्षा जास्त वारे हे नाही. आणि सतत.